नमस्कार. संस्कृत संवर्धन स्पर्धेत मी उर्वी रुपाली प्रशांत पांडव, गट नंबर दोन, दोन श्लोक सादर करत आहे. पहिला श्लोक: आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. अर्थात सर्व संकटे दूर करणाऱ्या, सर्व प्रकारची संपत्ती देणाऱ्या आणि लोकांना मदत करणाऱ्या श्रीरामाला मी पुन्हा पुन्हा नमस्कार करते. दुसरा श्लोक: कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. अर्थात ज्यांचा वर्ण का कापुरासारखा आहे, जे करुणेचा अवतार आहे, संसाराचे सार आहे आणि भुजंगाचा हार धारण करतात, ते महादेव माता पार्वती सोबत माझ्या हृदयात वास करतात, त्यांना माझे वंदन आहे. धन्यवाद.